बाई बरशीत घ्यायचा राहिला बाई मला. आता गं बाई, पाणीच कुशाल नेलंय. नाही तर टायमाला 9 वाजेपर्यंत झोपते, तर आता म्हणजे पाणीच घेऊन चालले तर. नाही आंघोळ गार पाण्यानं घालायला लावणार तर विचारून घ्या मला बी. तुमचीच बायको नाही.
चला चला, आंघोळ करून आज जायचं आपल्याला हाय मोहोळला. मला पाणी लई तापवलं बाबा बायकोनं. घेतलं भांडण करून पाण्याचं. करतो आता आंघोळ जरा गरगरीतच जातो लवकर. आज हाय रविवार, आज येणार आहे मित्र कंपनी. बघू पाणी साबण साबण घेणार आहे. ए साबण आण ग. साबण आंघोळ जातो आज गरगरीत जरा. नाही का? पाणी लईच गार झालेलं दिसतं या. बर आणखी बाई जाऊ दे, आम्हाला गडबड आहे. लई गरम आहे पाणी. गोरा होतो आज साबण लावून. दि बाई कुठं आहे साबण? दी साबण कुठं आहे? साबण दी.
नाही तर टायमाला 9 वाजेपर्यंत झोपते तर मला आंघोळ करायची गडबड झाली मला एकतर.
ए, मला जाय जा, बाडबाड करू नको. स्टॉप कर. चला चालू.
येऊ का मी?
आज लय चमकतो बाबा. त्या पोराला जायचं. हं? ये द्या. तर साबण कुठल्या कंपनीचा आला ही नवीन असला? आता तू घेतले 18 बाऱ्या हीच करायचं आहे का? जाऊ दे, असू दे, चकपाक होतो आज. शॅम्पू बी चांगलाच मिळाला आज साबणा सहित. दोन चार मी घेतो आटकून. गोरा गोरा होतो आज.
चहा पिणार आहो का चहा करायला बरं तुम्हाला?
गोरा पान होतो आज.
कसं गरम पाण्याने आंघोळ करतो बघते तुम्हाला.
गोरा पान होतो आज, गोरा पान. बायकोला ठुलतो पाणी आहे तर मिळलं बाबा मला. जायला हे साबण बी लावला ना, लावला असेल ध्यानात असेल माझी. Bye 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 bye.
चला, मित्र बी आज पुण्यावर आलाय. कोडू पाटच येऊन बसलाय जणू. मला बोलवायला लागेल. तर काय कळना मला. गरम पाणी बी संपलंय आता. गार पाण्यानं करायला लागते काय की बाबा आंघोळ. झालं बाबा, गरम पाण्यात भागलं. भागलं आता. मग आता काय गार पाण्याची गरज पडत नाही. झालं आता, ओके. झालं बाबा, एकदाचीच गरम पाण्यानं आंघोळ. दोन राहिले. आता म्हणजे मी दिवसभर आंघोळच करत बसू काय आता इथं? ही कसला साबण आणलाय काय बाबा, दिलाय त्या दुकानदारांना बी. पाणी बी संपत.
का हो, आता तर गार पाण्यानं करावं लागेल का नाही आंघोळ?
कुठला साबण आणलात बाई असला?
मग आता तर गार पाण्यानं आता गार पाण्यानं शेवट करायला लागली.
दे बाई, आता काय करते का? दे.
मला करायला लागलेली उचलून बादली आणली कुशाल.
दे दोन दिवस. आता कुठं आणला साबण असला?
हा. होतो काय अंगावर पाणी?
बघ बाई.
आता कसं वाटतंय?
लई कर.
हा.
आधीच केलं असती बरं.
आधीच केली असती तर बरं झालं असतं का नाही सांगा? माझी मी गरम पाण्याने केली असती आंघोळ.
हो, तुझ्या मनाजोगं जाऊ आता. हं? हं. ल ल पिटली बाबा गार पाणी. हं? तर उशीर झालाय. ज्या वरचा टावेल बी नेला बघ. ए बाई, टावेल कुठं दिल? नेला काय? दे. हं? अंग पुसून घेतो आता. आता घनगरीत कापड घाल. लय थंड वाजायली बाबा रे. काय कराय गार पाण्यानं बाईनं शेवट आंघोळच करायला लावली मला. का तर गरमच पाणीच घेतलं होतं. साबण बी कुठं आणला होता काय माहीत, असल्या भुसनाळ्या क्वालिटीचा. पटकीन कापड घालतो.
आज काय पैसे ठेवलं नाही तर वाटतंय खिशात. रोज 10 10 10 करून पैसे साचलं होतं बाय, पण एक रुपया बी नाही आज. काय हे आहे काय की पैशाला ठेवते बाई ह्यांनी यायच्या आधी.
चला चला, आज लई चकपाक. आज बायकोनं आईला फेरन लावली, कुठे गेली ग माझी? ए, फेरन लावली आण ग माझी बाई.
होय वा.
फेरन लावली आण. वयावर ते एक तर बाहेर जाताना बाय हटक देते, काम होत नसते ती. हम्म? अगं बाय बाय, हा फेरन लावली 10 वाजले आणली.
आज कुठं चालला हो एवढं नटून? माया संगट बाजारात चला म्हणलं.
आज होत जरा चिकना चिकना जरा पावडर फिवडर लावतो. फेरन लावली कधी नाही, पण आज लावायला लागलोय. अवघड आहे बाबा.
आज कुठं चालला हो तुम्ही?
आज माझा मित्र यायला ते पुण्यावरनं.
माया संगट बाजारात चला म्हणलं तर येत ना हो. आणि आज मध्ये भरपूर नटून चालला हो.
नटून म्हणजे काय, रोज असंच असतोय. आता ए बाई, बस आम्हाला जाऊ दे बाई.
इद्रवणी येतो माया संगट बाजारला.
आज मित्र या लागल्या तर माझं.
बर. मित्रा, मग मित्रा संगट एवढं नटून जात असते ते काय काय भेद दिसते?
कशाचा बेत बाय?
कशाचा भेद म्हणजे?
मित्र आले की माझे, मित्रांना भेटायला चाललोय.
मित्रांना भेटायला मग एवढं नटून जात असते ते काय?
हां, काय पाहिजे तुला? हां, मग ही काय करूया, कांगवा नाही सर.
पोरग शेव मागतंय, पोराला शेव आणा जावा.
हो, बरं, शेव आणायची काय? बरं बरं, शेव आणतो. हां, बरं बरं. हां, चला, उठा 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 उठा, चला चला. ए, मी आला तोवर माझं लावून येतो. चला चला, मागं लागतो ना तर उठा. चला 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 चला. हा, चालतंय चालतंय. हा, चला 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 चला. हो, तिथं, हो, तिथं, हो, तिथं. चला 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 चला. हॅलो.
बर, आता माघारी आल्यावर धावते ह्यांना. रोज 9ला उठणारा माणूस आज चकपाक होऊन कसं काय गेले तर काय माहीत कुठं. आता माघारी आल्यावर धावते आता.